हॅलो फ्रेंड्स, मी कोमल स्वागत करत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे हात मस्त मजेत ना? तर बघा, हा पण गावाकडचाच व्लॉग आहे आणि तो मी आज अपलोड करते. म्हणजे झालं असं की मी गावाकडे व्हिडिओज बनवले, पण ते मला एडिट करून अपलोडच करता आलेले नाहीत. त्यामुळे मी आत्ता इथे आल्यानंतर एक एक ब्लॉग अपलोड करत आहे आणि हा गावाकडचा आपला लास्टच व्हिडिओ आहे. आता नंतर इथून पुढे इथले पुण्यातले व्हिडिओज येतील, गावाकडचं नाही येणार. हा लास्ट व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही मस्त एन्जॉय करा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा, मी पहिलं सांगते कुठं आले तुम्हाला. मी आलेले आहे आळसुंदे येथे. मम्मींची बहीण इथे राहते, ह्या मम्मींच्या बहीण आहेत. बरेच दिवस झालं त्यांच्याकडे यायचं यायचं म्हणत होते, पण काही येणंच होत नव्हतं. आणि मग राणीच्या गावापासून हे गाव खूप जवळ आहे, 15 किलोमीटरचं अंतर असेल. मग आम्ही तिथून गाडीवरती आलेलो होतो, म्हटलं मावशीची भेट पण होईल. तर बघा, इथं आम्ही आलो वगैरे, बसलो मस्तपैकी, गप्पा वगैरे झाल्या. मुलींचं खायचं चाललेलं बघा इथं होतं, काकाने आणलेलं होतं खायला त्यांना. तर त्या खात होत्या. नंतर खाऊन वगैरे झाल्यानंतर आरोही बघा इथं कशी मस्तपैकी TV बघत बसली. आणि हे बघा, असं मावशीचं घर आहे, खूप मस्त घर आहे. मी फर्स्ट टाईमच आले, पहिले आले होते त्याला खूप खूप म्हणजे बरेच तरी 6 ते 7 वर्ष झाले तेव्हा मी आलेले होते. तेव्हा काही हे घर नव्हतं त्यांचं, हे नवीनच घर त्यांनी बांधलेलं आहे बघा. अशा 4 रूम आहेत आणि पलीकडच्या साईडला किचन. बघा, खूप मस्त घर आहे. नंतर त्याच्यानंतर आम्ही थोडंसं वरती गेलो होतो टेरेसला त्यांच्या घराच्या. तर हे बाहेरचं वातावरण बघा किती मस्त आहे, नेचर तर तुम्ही बघू शकता, एवढं छान, एवढ्या म्हणजे कशा पॉझिटिव्ह वाईब्स येतात नाही तर खूप खूप मस्त वाटत होतं. आणि तुम्ही साईडला बघू शकता, गावाकडचं वातावरण काय वेगळंच आणि गावाकडची मज्जा ही वेगळीच. खरंच खूप मस्त वाटलं. 4 ते 5 दिवस मी तिकडं गावाकडे होते. इथं बघा मावशी सांगत होत्या, ते साईडला दिसत आहे ते रान सगळं त्यांचंच आहे, त्यांनीच त्याच्यामध्ये काय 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 केलेलं होतं. इथे बघा, नंतर खाली आलो आम्ही बघायला, तर इथे त्यांनी सर्व प्रकारचे म्हणजे भाजी वगैरे लावलेली होती, कुठे मिरच्या, नंतर काय काय असतं ते लावलेलं होतं, ते मला सांगत होत्या. तर इथं बघा राणी सांगत होती हे झाड कशाचं, ते झाड कशाचं. मग ते सगळं बघितल्यानंतर आम्हाला खायचा होता हुरडा. हुरडा खायसाठी मावशींनी आम्हाला थांबवून घेतलेलं. त्या बोलले आपण इथं हुरडा बनवू. तुम्हाला माहीतच आहे हुरडा म्हणजे काय, गावाकडचे जे असतील त्यांना तर. तर बघा आम्ही इकडं ते कणीस असताना हुरड्याचं काढायला, मी तर फर्स्ट टाईम खात होते, याच्या अगोदर मी कधीच खाल्लेला नाही हुरडा, मी फर्स्ट टाईमच खात होते. तर बघा आम्ही ते काढण्यासाठीच इथं आलेलो होतो. हे तुम्हाला दिसत असेल, हे बघा ह्याचं बनवतात, हे कणीस आहे, याचं ते भाजून वगैरे आता तुम्ही पुढे बघालच कशा प्रकारे बनवलेलं आहे. तर आम्ही ते काढण्यासाठीच चाललेलो होतो. पुढे बघा काका वगैरे होते, ते आम्हाला बनवून देणार होते, म्हणजे तेच काढणार होते.
तर बघा हे पण त्यांचंच आहे. इथे ज्वारी लावलेली आहे, ज्वारीचाच हुरडा बनतो, म्हणजे बनवतात. मी तर पहिल्यांदाच खाणार होते. तर बघा इथे आम्हाला बसायचं होतं, मग ते नंतर पुढं काढायला गेले. आम्ही पण त्यांच्या पाठीमागेच गेलो, कसं काढतात वगैरे बघावं म्हटलं. तर बघा ते इथं काढून आणत होते, आतमध्ये गेलेले होते, कारण बाहेरचं ते काय बोलतात ना त्याची ज्वारी बनायला लागलेली होती. ते तिकडच्या पलीकडच्या रानामध्ये गेले, ते बोलले तिकडून आम्ही काढून आणतो. आणि हे इथं बघा शेणखत कसं आहे, साईडलाच शेणखतच आहे हे. त्याचा वापर रानात वगैरे करतात. मला एवढे काय माहिती नाही, पण मी सांगते, रानातच टाकतात ते. तर बघा आम्ही ते सगळं काढून आणलं आणि साईडलाच इथे अशी लाईननी झाडं होती. तर म्हटलं तिथं थोडासा शूट घ्यावा, मला खूप छान वाटलं ते तिथं, म्हणजे किती मस्त बघायला लाईननी झाडं वगैरे लावले आणि तिथलं वातावरण पण खूप छान होतं. तर बघा अशा प्रकारे नंतर तयारी केली हुरडा भाजण्यासाठी. इथं दीदीने चटण्या वगैरे काय लागतात खाण्यासाठी त्या बनवलेल्या होत्या. आणि इकडं ते गवऱ्या पेटवतात, हा गवऱ्यांचं पेटवून बनवायचा होता हुरडा. ते अगोदर पेटवतात आणि नंतर ते विजल्यानंतर भाजतात. मी तर बघितलं तर त्यांनी असंच केलेलं होतं. तर बघा आम्ही एवढे जण सगळेजण बसलेलो होतो मस्तपैकी खुली हवामध्ये, खूप छान वाटत होतं. तर हे बघा तुम्हाला सांगते, लसूण चटणी, शेंगदाणा चटणी आणि गूळ याच्यासोबत खायला आणलेलं होतं. आता तर बघा इथं भाजायचं चालू आहे. ते चार साईडने कसं लावतायत बघा सगळीकडून. दीदी पण सोबत आहे त्यांच्या. तर बघा अशा प्रकारे भाजतात हुरडा. मी तर फर्स्ट टाईमच बघितलं बघा आणि खाल्ला पण फर्स्ट टाईमच, पण खूप छान वाटला, टेस्ट मस्त होती. ते बघा कशा प्रकारे काढतायत, किती छान निघतोय बघा तो. आणि एवढं गरम आहे तरी ते काढतायत कसं. आणि मस्तपैकी अशा प्रकारे सर्वांनी एन्जॉय करत मोकळ्या हवेचा आनंद घेत घेत आम्ही हुरडा खाल्ला. तर बघा अशा प्रकारे किती हुरडा निघतो. 5, 6 ते 7च कणीस होते तरी त्याचा भरपूर निघत होता. सर्व आम्ही ते देत होते गरम गरम, आम्ही इकडे खात होतो. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे तो भाजलेला आहे. तर बघा इथं असा भाजतात आणि टेस्ट खूप मस्त लागते. एकदा रानात जाऊन नक्की ट्राय करा, ज्यांना पॉसिबल असेल त्यांना. आणि अशा चटण्या पण करा त्याच्यासोबत, खूप छान लागते. तर बघा माझा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.